नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण एक सोपी ट्रिक वापरून कमी वेळेत जास्तीत जास्त वाती कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे वातीचा कापूस घ्यायचा. आता यातला थोडा कापूस आपण काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय इतका कापूस त्यातला मी आता काढून घेतलेला आहे. आता सर्वात आधी आपण यातली फुलवात बनवूया. तर फुलवातीसाठी अगदी छोटासा कापूस लागतो, म्हणजे कापसाचा बोळा म्हटला तरी चालेल. तर अगदी थोडासा कापूस घ्यायचा आणि याची आता फुलवात बनवायला घेऊयात. तर त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत चॉपिंग पॅड किंवा चॉपिंग बोर्ड. तर भाजी चिरण्यासाठी आपण जो वापरतो तोच आहे, तर तोच इथे वापरायचा आहे. यामुळे इतकं काम सोपं होतं ना, ते तुम्ही बघालच. तर हे पहा, असा मी कापसाचा बोळा यावरती ठेवला आणि थोडासा असा गोल गोल फिरवून घ्यायचा व दोन बोटांनी याची वात बनवायची, म्हणजे अंगठ्याने आणि अंगठ्या शेजारच्या बोटांनी याची अशी वात बनवून घ्यायची. आता हवं तरी आपण ही अशीच ठेवू शकतो, पण अजून काय करायचं, खालनं थोडंसं याला पिंजून घ्यायचं, म्हणजे जो बेस आहे त्याला थोडासा पिंजून घ्यायचा. तर हे पहा, अगदी छान अशी फुलवात इथे तयारसुद्धा झाली. अगदी मिनिटसुद्धा लागला नाही, अगदी काही सेकंदातच अशी फुलवात इथे तयार आहे. तर आता अजून एक अशी ही फुलवात पांढरी ठेवायची नसते, तर त्यासाठी काय करायचं, बोटावरती असं थोडंसं अष्टगंध किंवा हळदी कुंकू घ्यायचं आणि या वातीला म्हणजे जे पुढे टोक असतं त्याला लावायचं. तर यामुळे अजून एक होतं की आपल्या फुलवातीसुद्धा दिसायला अगदी सुंदर दिसतात. तर अशी सोपी ट्रिक वापरून काही सेकंदांमध्येच आपण भरपूर फुलवाती बनवू शकतो. आणि हो, जर तुम्हाला अशा तुपाच्या फुलवाती बनवायच्या असतील तेही कोणत्याही मोल्ड म्हणजे साच्याशिवाय, तर तो व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो चेक करू शकता. तर आता आपण वाती बनवूया, म्हणजे नेहमी जे आपण वापरत असतो उभ्या वाती असतात त्या बनवूया. तर त्या बनवण्याची सुद्धा एक सोपी ट्रिक आहे. तर वातीचा कापूस हा असा उभा असतो, तर काय करायचं, जर आपण उभी वात बनवायची असेल तर कापूससुद्धा असा उभा काढून घ्यायचा, म्हणजे असे उभे भाग करून घ्यायचे. नेहमी काय करतो आपण, कापसाचा बोळा काढून घेतो आणि मग त्याची वात बनवायला घेतो. तर असं न करताना कापसाचा असे भाग करायचे. तर व्हिडिओमध्ये जसे दाखवलेले आहे तसे आपण असे भाग करून घेऊ शकतो. तर आता बघू शकताय आपण इथे कापसाचे जवळजवळ 3 ते 4 असे भाग करून घेतलेले आहेत. आता आपण याच्या सुंदर अशा वाती बनवायला घेऊयात. तर काय करायचं, इथे आता तो कापसाचा एक भाग घेतलेला आहे व चॉपिंग बोर्डवर ठेवून हाताने असं त्याला थोडंसं गोल गोल फिरवायचं आणि बघू शकताय आपली वात इथे बघता बघता अगदी तयारसुद्धा झाली. तर हे पहा, अगदी छान वात इथे तयार झालेली आहे. अजून यापेक्षाही बारीक हवी असेल तरीसुद्धा ती पटकन होते. हे पहा, अगदी काही सेकंदातच अशी ही वात तयार होते.
तर यापेक्षाही अजून फास्ट म्हणजे अजून वेळ वाचायचा असेल तर काय करायचं, अशी कोणतीही एक काडी घ्यायची. तर इथे मी अगरबत्तीची काडी घेतलेली आहे. याच्या वरचा भाग काढून टाकायचा, म्हणजे अशी एक बारीक काडी मिळते. त्यानंतर चॉपिंग बोर्डवर असा कापूस ठेवायचा व यावरती ही काडी ठेवून पुन्हा याला गोल गोल फिरवायचं आणि बघू शकताय अगदी काही सेकंदामध्ये सुद्धा ही दुसरी वात सुद्धा अगदी बनून तयार आहे. तर हे पहा, झाली आहे ना अगदी छान वात. तर यापूर्वी मी पेनातील जी सीस असते म्हणजे रिफिल असते त्याने वात कशी बनवायची हे दाखवलेलं आहे. व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहे. तर बघू शकता इथे दोन्ही वाती आहेत, दोन्हीसुद्धा वाती अगदी छान झालेल्या आहेत. आता जर आपल्याला चॉपिंग बोर्ड वापरायचा नसेल किंवा चॉपिंग बोर्ड नसेल तर त्याऐवजी आपण काय वापरू शकतो हे पाहूया. तर इथे मी किसणी घेतलेली आहे व या किसणीवर असा आपण कापूस ठेवूया व अगदी हलक्या हाताने याला गोल गोल फिरवायचं आहे. तर बघू शकता याची वात सुद्धा अगदी छान तयार होते. इथे आपण छोटी मोठी कोणतीही किसणी वापरू शकतो, पण हाताला लागेल याची काळजी घ्यावी, म्हणजे अगदी हलक्या हाताने हे काम करायचं आहे. त्यानंतर इथे झारासुद्धा आपण वापरू शकतो. तर झाऱ्याचा जो पाठचा भाग असतो तो आपल्याला इथे वापरायचा आहे, कारण तो थोडासा खडबडीत असतो. आणि हे पहा, यावरती कापूस ठेवायचा आणि असं हाताने गोल गोल फिरवायचं, याची सुद्धा वात अगदी छान तयार होते. तर हे पहा, ही वात आता इथे सुद्धा तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या वाती बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे वेगवेगळी भांडी वापरून वाती बनवलेल्या आहेत. पण इथे सर्वात जास्त सोपी पद्धत आहे ती चॉपिंग बोर्डची. चॉपिंग बोर्ड वापरून अगदी काही सेकंदांमध्ये भरपूर वाती तयार आपण करू शकतो. तर मला आवडणारी सर्वात पद्धत म्हणजे ही चॉपिंग बोर्डची आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप काम सोपं होतं आणि अगदी कमी वेळेत भरपूर वाती तयार होतात. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.